यश जर हे आपल्यापासून दूर पडत असेल तर यशाला जर खेचून आणायचं आहे ना, तर ते कसं आणायचं, यश कसं मिळेल, काय प्रयत्न आपले चालू आहेत आणि किती प्रयत्न केले पाहिजे, आपण यशासाठी काय करतो, असे सुंदर असे विषय आजचा हा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडके व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ कायम पाहत असाल. तर मंडळी, खूप सारे प्रयत्न करताय पण यश येत नाही आहे. खूप प्रयत्न करून दुःखी मन होतंय, पैसे अडकलेले आहेत, बरं दिलेले पैसे परत मिळत नाही आहेत, व्यापारामध्ये व्यापार पुढे जात नाही आहे, फक्त आपण प्रयत्न आणि प्रयत्नच करतोय. तर यासाठी काय करावं? तर एक गोष्ट पहिले लक्षात घ्या की सुरुवातीला आहे ना, सर्वात प्रथम तुम्ही कसे पाहिजे, एक मालक म्हणून जो व्यक्ती व्यवसाय करतोय त्यांनी कसं असावं, त्याचा आपल्या व्यवसायाचा आलेख काय आहे, आणि जो नोकरी करतोय त्या नोकरदार वर्गाने पण हा विचार करायचा की माझ्या नोकरीमध्ये मी कुठे कमी पडतोय का. बरं, तुम्ही कमी पडत नाही आहात तर मग तुमची थॉट प्रोसेस कुठे चुकती आहे का? मग थॉट प्रोसेस चुकत नाही आहे तर तुमच्या आजूबाजूला माणसं चुकीचे आहेत का? आणि जर माणसं चुकीचे आजूबाजूला नाही आहेत तर मंडळी निश्चितच काहीतरी कमी पडतंय किंवा तुम्ही कमी पडताय. कळलं? कारण कायम स्वतःचा पाया पाहायचा आणि स्वतःचा पाया पाहणं म्हणजे काहीही चुकीची गोष्ट नाही आहे की कमीपणाची गोष्ट नाही आहे. तुम्हाला मोठं व्हायचं आहे, तुम्हीच पाया पाहायला पाहिजे. व्यवसाय करणाऱ्यांनी पण सेम, व्यवसाय मोठा करायचा आहे तर सर्वात प्रथम त्यांनी स्वतःमध्ये पडताळणी केली पाहिजे, स्वतःच्या विचारांची, स्वतःच्या कामाची, आजूबाजूच्या लोकांची, त्यांच्या येणाऱ्या तयार होणाऱ्या रेव्हेन्यूची पण, नफा तोटा सगळं व्यवस्थित पाहायला पाहिजे. आणि तरीही आपण कुठे चुकत नाही आणि तरीही आपण सक्सेस होत नाही आहे तर त्याला कारणं काही असतात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि जो उपाय सांगणार आहे तो केल्यानंतर तुम्हाला यश मात्र निश्चित आहे. तर मंडळी, सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे की कशामुळे हे घडतं, तर एक तर पितृदोषामुळे घडतं. पितृदोष काहींना एकदम प्रखर असतो त्यामुळे घडतं. काळ सर्पदोष प्रखर असला की हे घडतं. तिसरा, तुमच्या घरामध्ये जर साऊथ ईस्ट म्हणजे साऊथ ईस्ट म्हणजे दक्षिण पूर्व, पूर्व दक्षिण या भागामध्ये जर तुमचं बाथरूम आलेलं असेल तर तुमच्या पैशांची आवक थांबते. चौथं, नॉर्थ ईस्ट ऑपॉर्च्युनिटीची दिशा. नॉर्थ ईस्टला म्हणजे ईशान्य कॉर्नरला किंवा ईशान्यच्या त्या दिशेमध्ये कुठेही तुमचं वॉशरूम म्हणजे बाथरूम आलं असेल तर तुमचे ऑपॉर्च्युनिटी म्हणजे नवीन नवीन मार्ग तुमच्यासाठी बंद होतात, पैसा येणारा अडकतो.
पाचवं, तुमच्या घरामध्ये पलंग आहे आणि त्या पलंगामध्ये आतमध्ये तुम्ही खूप साऱ्या गोष्टी स्टोअर केलेल्या आहेत, तर तुमचा येणारा पैसा अडकून जातो, तो पैसा परत येत नाही किंवा लवकर मिळत नाही, तुम्हाला खूप पाठपुरावा करावा लागतो. सहावी गोष्ट आणि ती सर्वात महत्त्वाची आहे, तुमच्या घराचा जो दरवाजा आहे तो नॉर्थ वेस्टला आहे, म्हणजे वायव्येला आहे. जिथे वायव्य दिशेला मेन दरवाजा येतो त्या वायव्य दिशेच्या मेन दरवाजा म्हणजे वायव्य, सगळं वाया जातं, कळलं? तर ह्या काही गोष्टी आहेत जे तुम्हाला पुढे जाऊन देत नाहीत. तर मग आता त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, तर मंडळी अमावस्या पौर्णिमेचे माझे खास व्हिडिओ पाहून घ्या की पितृंसेवा कशी करायची, पितृंसाठी काय करावं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये निश्चित मिळेल. राहिला प्रश्न की आपल्या जर साऊथ साईडला जर आपलं वॉशरूम येत असेल म्हणजे बाथरूम येत असेल तर तिथे आपण काय करायचं आहे, तर आपलं जे कमोड आहे साऊथला, आपलं जे कमोड आहे त्याला तुम्हाला स्क्वेअर येल्लो पट्टी लावायची आहे, म्हणजे टेप येते, जी टेप असते ती तिथे लावायची. वास्तू टेप ॲमेझॉनला मिळते, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. येलो कलरची जी टेप आहे ती तुम्हाला लावायची आहे. बरं, येलो कलरची टेप लावल्यानंतर तिथे आपल्या वॉशरूममध्ये कुठल्या तरी कॉर्नरला जाडं मीठ काळ्या काचेच्या बाउलमध्ये ठेवायचं आणि दर 15 दिवसांनी ते बदलायचं. आपलं वॉशरूम धुताना पण काळ्या जाड्या मिठाने धुवायचं. ह्या गोष्टी वॉशरूम बाबतीमध्ये करायच्या. तसंच आपल्या ईशान्येला जे वॉशरूम आहे ना तिथे तुम्हाला ब्लू कलर किंवा ग्रीन कलर याचा टेप लावायचा आहे त्या कमोडच्या बाजूने, म्हणजे स्क्वेअर कमोड इथे आहे तर त्याच्या बाजूने असा स्क्वेअर असा तुम्हाला टेप लावायचा आहे. तिथेही सेम, तिथे तुम्हाला जाडं मीठ ठेवायचं आहे वॉशरूम धुताना. शक्यतो आपल्या ईशान्येला वॉशरूम असू नये. घरामध्ये 2 वॉशरूम असतील तर कृपा करा ईशान्यचं तुमचं जे वॉशरूम आहे ते बंद ठेवा, लिटरली बंद ठेवा, कारण खरं तर या वॉशरूमला रेमेडीज नाही आहेत. ईशान्यची ही जी जागा आहे ती देवाची जागा आहे, शंकराची महादेवाची एनर्जी त्या जागेमध्ये नांदते. सर्वात महत्त्वाचं वास्तुपुरुषाचं डोकं त्या जागेमध्ये येतं आणि त्या जागेवर आपण अशा गोष्टी करतो. ठीक आहे, तिथे शौचालय असू नये आणि असेल तर वापरू नये, ते टोटली बंद करून टाका. त्या वॉशरूममध्ये मात्र बादली असेल तर ती भरून ठेवावी, पण साऊथच्या वॉशरूममध्ये म्हणजे दक्षिणेला जर वॉशरूम आहे तर तिथे बादली भरू नये, तिथे रिकामी बादली उपडी घालून ठेवावी. ठीक आहे मंडळी, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर काळसर्प योग असेल तर काळसर्पाची पूजा करून घ्यावी. त्र्यंबकेश्वरला जावं, तिथे बऱ्याच गोष्टी आहेत. बरं, तिथे जाऊन तुम्हाला जर पूजा नसेल करायची, जमत नसेल ना, तर आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या वॉशरूममध्ये, लक्षात घ्या, आपल्या घराच्या वॉशरूममध्ये म्हणजे बाथरूममध्ये एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचाच लावायचा आहे. ज्यांना काळ सर्पयोग आहे त्या लोकांनी हे चालू करा, त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाका.
काळ सर्पाचे परिणाम हळूहळू कमी होतील. ठीक आहे, ही एक गोष्ट तुम्हाला चालू करायची आहे. वायव्येचा ज्यांचा दरवाजा आहे अशा लोकांनी वायव्येचा आपल्या दरवाजा पांढरा असावा हे लक्षात ठेवा. तो पूर्ण दरवाजा तुम्हाला दरवाजाचा कलर हा पांढरा असावा. घराच्या आतमध्ये सतत पांढऱ्या कलरची छोटी लाईट 24 तास चालू ठेवा. 24 तास ही लाईट चालू राहिली पाहिजे. तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या इच्छा एका ग्रीन पेपरवर तुम्हाला लिहायच्या आहेत. ग्रीन पेपरवर लिहा, ब्ल्यू पेननी लिहा. ठीक आहे, प्लेन पेपर हवे, त्यावर तुमच्या यशाच्या इच्छा, यशाची व्याख्या म्हणजे माझा बिझनेस मला दर महिन्याला 50 लाखाचं प्रॉफिट देतो हे लिहा. माझ्या नोकरीतून मी इतका इन्सेंटिव्ह मिळवतोय, माझं प्रमोशन झालं, हे जे काही तुम्हाला हवे ना हे पॉझिटिव्ह स्वरूपामध्ये तुम्ही लिहा. आणि तुमच्या घरामध्ये वेस्ट म्हणजे पश्चिमेला जी भिंत आहे त्या भिंतीवर ते चिकटवा. कुणालाही दिसणार नाही असं. बाहेरनं जी लोकं येतात त्यांना तिथपर्यंत आणूच नका. तुमच्या बेडरूममध्ये जर वेस्ट आहे तर बेडरूमला चिकटवा, तिथे बेडरूमच्या वेस्टच्या त्या भिंतीवर, त्या वॉलवर तुम्हाला ते चिकटवायचं आहे. तुमच्या नॉर्थ साईडला जर तुमचं घड्याळ असेल लावलेलं तर पहिलं ते काढा आणि ते घड्याळ तुम्हाला पश्चिमेला लावायचं आहे हॉलमध्ये. दाराच्या समोर कधीही चपलांचा पसारा पसरवू नये. दारांच्या समोर लक्षात घ्या, दारातनं आपल्या घराच्या मेन डोअरमधनं आत आल्यानंतर उजवी जागा जी असते ना ही आपल्या कुलदेवाची असते. त्यामुळे आल्या आल्या उजव्या साईडला फटाफट चपला काढणं सोडून द्या. दाराच्या बाहेर पण चपलांचा गोंधळ पहिले बंद करा. तुमची फक्त कर्ज वाढतील, देणेकरी दारात उभे राहतील. त्यामुळे ह्या गोष्टींचा पसारा कमी करा, मुळात त्याला आवर घाला. मंडळी, काय असतं ना, खूपदा पैसा येतो त्याचा आपण सन्मान पण करत नाही, कारण आपल्या घरामध्ये दोन्ही टाईम पूजा अर्चा होत नाही, धूप दीप अगरबत्ती होत नाही. हां, तर ते करणं चालू करा, कारण काही गोष्टी होणं ना फार महत्त्वाचं असतं. आपल्याला आपल्या भगवंताच्या घरामध्ये जे काही पूजा सोपस्कार जे होत असतात ना त्याची एक वेगळी एनर्जी, खेळती एनर्जी आपल्या घरामध्ये नांदते. आणि ज्या घरामध्ये ती नांदते ना त्या घरामध्ये कधी असल्या अडचणी येत नाहीत. जे स्वतःच्या घरामध्ये राहतात, वास्तुपूजा नाही केली आहे त्यांनी कृपा करा आणि वास्तुपूजा करा. श्रावण महिना येत आहे, श्रावण महिन्यामध्ये नवनाथांचं पारायण करा 7 दिवसाचं. नवनाथांच्या पोथीचं पारायण सांगत आहे ते करा 7 दिवसाचं. बघा किती घरामध्ये सगळं मंगल कार्य चालू होतील. आणि हे जे उपाय आहेत ना, आपल्याला काय वाटतं, श्रीमंतांकडे बघून आपल्याला वाटतं, अंबानीकडे बघून वाटेल, टाटा बिर्ला ह्या सगळ्यांकडे बघून आपल्याला वाटतं यांच्याकडे किती पैसा आहे. हो, पण तुम्हाला कोणी अडवलंय हो?
हां, करोडपती होण्यासाठी, अरबोपती होण्यासाठी तुम्हाला कोणी अडवलंय? आपली ती इच्छा पाहिजे ना तितकी प्रबळ. एक गोष्ट ना कायम लक्षात ठेवायची, जेव्हा आपली थॉट प्रोसेस ज्या दिशेने चालते ना, ती दिशा कुठली आहे, नेगेटिव्हमध्ये नेते की पॉझिटिव्हमध्ये नेते आहे, किंवा सकारात्मकता पूर्णपणे आपल्या विचारांमध्ये ओथंबलेली आहे, हा विचार करायचा आहे आणि आपल्या कामाला चालना द्यायची आहे. आपण काय काम करतो ना, आपल्याकडे त्याचा पूर्ण आराखडा असला पाहिजे की या वर्षी हे, त्या वर्षी ते, त्या तिसऱ्या वर्षी ते. आणि ज्यांना ज्यांना गोलबुक बनवायची आहे ना, त्या लोकांनी ना मला कॉमेंटमध्ये सांगा की त्यांना त्यांच्या आयुष्याची गोलबुक बनवायची आहे. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्यांना घेते आणि त्यांच्यासाठी एक वर्कशॉप घेते मी, गोलबुक कशी बनवायची त्याचा. नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा की कोणाकोणाला इंटरेस्ट आहे त्यांचं आयुष्य पूर्ण गोलबुकमध्ये डिझाईन करायची. मंडळी, सगळं सोपं असतं हो. आपल्याला खूप काही दिलेलं आहे कॉस्मिक एनर्जीनी, आपल्या डिवाईननी. हां, फक्त आपल्याला ते घेता यायला पाहिजे. आणि ते कसं घ्यायचं याचं ना एक टेक्निक आहे. प्रत्येक गोष्ट कशी घ्यायची, बरं खाली पडलेले हिरे कसे वेचायचे, त्याची एक टेक्निक असते. त्या टेक्निकनी, त्या तऱ्हेने जर तुम्ही गेलात ना, तर तुमच्या आयुष्यामध्ये ना तुम्ही झिरोमध्ये कधीच राहणार नाही. आणि तुम्ही करून पहा हे सगळं, तुम्हाला अनुभव खूप छान येतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि कॉमेंटमध्ये जसं मी सांगितलं गोलबुकबद्दल, फटाफट मला कॉमेंटमध्ये मेसेज करा. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, मेल ID असतो, इन्स्टा हँडल आहे, फेसबुकचं सगळे डिटेल्स आहेत. तर ज्याला जसं हवे त्याने तिथे मला मेसेज करा, मी त्यांना माझ्या ग्रुपमध्ये ॲड करेन. आणि लवकरात लवकर ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट झाल्या झाल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.